प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता सांगत असते, इतक्या गोड मुलीचा तुम्ही बाबा असूच शकत नाही, असं ती सहजपणे बोलून जाते. पण ही गोष्ट सागरच्या मनाला खूप लागते आणि तो म्हणतो, माहीत नाही तर काही बोलू नका, ज्या वेळेला सत्य समजेल तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, असं म्हणत तो मुक्तावरती चिडतो. मुक्ताला खूप ओरडतो आणि रागारागात किचनमध्ये निघून जातो. मुक्ता त्याच्या मागे येते. त्यावेळेला सागर म्हणतो, यांना कोणत्या गोष्टीची माहिती नाहीये, कोणती गोष्ट माहीत नसताना बोलायची जास्तच गरज आहे. ते काही नाही, मला लवकरात लवकर सिद्धच करायला पाहिजे की सई ही माझी मुलगी आहे, माझी मुलगी आहे. तितक्यात तिथे आता मुक्ता येते आणि सागर तिथे असलेला एक ग्लास फोडतो. मुक्ता म्हणते, काय चाललंय हे? सागर म्हणतो, घर माझं आहे, मुलगी माझी आहे, तुम्ही नाही सांगायचं की कसं वागायचं ते. यावरती मुक्ता म्हणते, घर तुमचं असेल पण सई माझी सुद्धा मुलगी आहे, तिच्यावरती होणारा अन्याय मी सहन करणार नाही, असं म्हणत आता इकडे ती सागरकडे रागारागाने पाहते. सागर अजून एक तिथला ग्लास फोडतो. मुक्ता म्हणते, अजून कितीही ग्लास फोडा तरी सुद्धा सईवरती झालेला अन्याय मी सहन करणार नाही, असं म्हणत मुक्ता त्याला वॉर्निंग देऊन तिकडून निघून जाते. इकडे सागर खूप चिडलेला असतो. खाली पडलेले सगळ्या काचा तो गोळा करत असताना त्याच्या हाताला एक काच लागते आणि तितक्यात तिथे इंद्रा येते. इंद्रा हे सगळं दृश्य पाहते आणि आपल्या मुलाची अवस्था बघून इंद्राला खूप वाईट वाटतं. म्हणजे सागरची अवस्था ही कशामुळे झाली, तो असं का वागतोय तिला काही कळतच नसतं. सागरची मनस्थिती फक्त सागरला माहिती असते. मग आता सागरच्या हाताला लागल्यावरती इंद्रा त्याला डायनिंग टेबलवरती बसवते आणि सागऱ्या काय करतोयस हे तू? म्हणजे तुला माहिती आहे का, ज्या वेळेला सई झाली त्यावेळेला तू तुझ्या पगार पूर्णपणे पगार खर्च करून इतके पेढे आणले होतेस आणि ते पेढे सगळ्यांना वाटलेस आणि आत्ता त्या पोरीचा हात हातात तू घ्यायला मागत नाहीयेस. अरे ती तुला घाबरते आणि तीच नाही, आई वडील म्हणून आम्ही सुद्धा तुला घाबरायला लागलो रे. म्हणजे तुझ्याशी काही बोलायचं म्हटलं तर तू कसा वागशील हे आम्हाला कळतच नाहीये, त्यामुळे आम्हाला खूप भीती वाटते तुझ्या वागण्याची. असा कसा रे सागऱ्या तू झालास? म्हणजे तू असा नव्हतास, नक्की तुझं झालंय तरी काय हे? आणि तुला सांगू का, कालच घरात वकील आले होते. त्या वकिलांना सांगून बापूंनी खूप मोठा निर्णय घेतलाय. बापूंनी हे घर सईच्या नावावरती केलंय. यावरती सागर म्हणतो, घर सईच्या नावावरती करायची काय गरज होती? यावरती इंद्रा सांगते, तुम्ही दोघं जण हे असे भांडता, म्हणजे माझा सावत्राईवरती विश्वास तर नाहीच आहे, पण तू पण त्या सईशी असं वागतोस ना, त्यामुळे उद्या भविष्यामध्ये जाऊन तिला एकटं वाटायला नको, तिला वाटायला नको की कोणी तिचा विचारच केला नाही, म्हणून आम्ही आमची वारस असलेल्या सईच्या नावावरती घर केलेलं आहे. सागरला कळत नाही की ह्यांना काय सांगावं, हर्षवर्धनने सांगितलेली बातमी ह्यांना सांगू की नको सांगू, या विचारामध्ये सागर असतो. तोपर्यंत इकडे आता इंद्रा रडतच म्हणत असते, सागऱ्या तुला माहिती आहे का, तू म्हणत होतास की हे घर आपण विकूया आणि बंगला घेऊया, पण तुझ्या बापूंनी विरोध केला, कारण बापूंचा जीव या चार भिंतीमध्ये अडकलाय. या चार भिंतींनी आपली सुखदुःख सगळी पाहिलेली आहेत, त्यामुळे बापू तुला म्हटले की हाच आमचा बंगला आणि आम्ही इथून कुठेही जाणार नाही, आणि तेच घर आज त्यांनी सईच्या नावावरती केलंय.
सईला खरं तर प्रेमाची गरज आहे, पण तू जे वागतोयस ना त्यामुळे ती घाबरले रे, ती खूप घाबरले आणि त्याचाच फायदा ती मुक्ता घेते असं म्हणत आता इकडे गैरसमज करून घेतलेली इंद्रा सागरला आपल्या पद्धतीने समजावून सांगत असते, पण सागरच्या डोक्यात काही शिरत नसतं. पण त्या रात्री सागर खूप मोठा विचार करतो की आज काहीही झालं तरी मला सई कुणाची मुलगी आहे हे जाणून घ्यायला पाहिजे, कारण गोष्टी खूप पुढे गेलेल्या आहेत. इंद्राने घर नावावरती केल्यामुळे सागर थोडासा अस्वस्थ असतो की त्यांचा जीव की प्राण असलेलं घर जर ती मुलगी हर्षची निघाली तर, म्हणून आता खूप मोठा निर्णय घेऊन सईचे केसाचे DNA sample घेऊन सागर आता DNA टेस्टसाठी जाणार असतो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी मुक्ता आता सईच्या मागे धावत धावत बेडरूममध्ये येते आणि काय ग गोडांबा, सारखी सारखी काय धावते आहेस? यावरती सई म्हणते, गोडांबा म्हणजे काय? मुक्ता तिचे केस विंचरत विंचरत तिला गोडांबा कसा करतात आणि माधवी आजो किती छान गोडांबा करते, कच्च्या कैरीला जाममध्ये टाकून त्याचा गोडांबा केला जातो हे तिच्या भाषेत तिला समजावून सांगत असते. मग सई सांगते, मला सुद्धा चपातीला रोल करून गोडांबा देशील का मुक्ताई? मुक्ता सांगते, हो, सीझन आला ना की आपण माधवी आजूला गोडांबा करायला सांगूया. असं म्हणत ती आता सईचे केस बांधत असते. केस बांधता बांधता सईच्या केसांमधून फिरणारा कंगवा ती बेडवरती ठेवते आणि त्या कंगव्याला अडकलेल्या केसामध्ये सागरचं लक्ष असतं. ते केस घेऊन DNA सॅम्पलला जाण्याचा सागरचा विचार पक्का होतो. तोपर्यंत मुक्ताचे केस बांधून होतात, ती सईला घेऊन बाहेर जाते. सई आणि मुक्ता बाहेर गेल्यावरती पटकन आता त्या केसा अडकलेले कंगव्यामधले आता सॅम्पलसाठी घेऊन सागर DNA taste करण्यासाठी डॉक्टरांकडे पोहोचतो सुद्धा. डॉक्टरांकडे DNA taste करण्यासाठी पोहोचल्यावरती सागर सांगतो की मला ना DNA taste करायची आहे, हे आहेत सॅम्पल मुलीचे आणि ब्लड सुद्धा मी द्यायला तयार आहे, माझे आणि तिचे DNA taste करायचे आहे. यावरती डॉक्टर सांगतात, ठीक आहे, तुम्ही ना त्या मुलीचं नाव सांगा, मग मी तुमचे सगळे रिपोर्ट तयार करतो. त्यावरती सागर म्हणतो, सई सागर कोळी. यावरती डॉक्टर म्हणतात, म्हणजे ती तुमचीच मुलगी आहे ना, मग तुमच्याच मुलीचे DNA taste करण्याची तुम्हाला काय गरज पडली? सागर म्हणतो, आहेत काही माझे पर्सनल रिझन, मी तुम्हाला नाही रिव्हील करू शकत, त्यामुळे तुम्ही मला फक्त ही टेस्ट करून द्या, लवकरात लवकर ही टेस्ट होईल त्याचं बघा. यावर डॉक्टर म्हणतात, काही काळजी करू नका, तुम्हाला लगेचच रिपोर्ट मिळतील. हे मी सॅम्पल मुलीचे कलेक्ट करून घेतलेत, तुमचे सॅम्पल देण्यासाठी तुमचे ब्लड सॅम्पल लागतील तर तुम्ही लॅबमध्ये जा, जे सांगतील ना सॅम्पल ते तुम्ही कलेक्ट करा. असं म्हटल्यावरती सईचे सॅम्पल देऊन सागरचे सॅम्पल घेण्यासाठी सागर आता लॅबमध्ये जातो. त्यावेळेला त्याच्या डोक्यामध्ये सारखं सारखं हर्षवर्धनचं बोलणं घुमत असतं की सई ही माझी मुलगी आहे, सई ही माझी मुलगी आहे, आणि तो सॅम्पल कलेक्ट करण्यासाठी जातो. त्याच वेळेला निघताना तिथे आता एक छान गोड मुलगी आणि एक तिचे वडील बसलेले असतात. त्याच वेळेला मुक्ता आता बापूंना चहा देते आणि आता सांगत असते की मला असं वाटतंय की तुम्ही सागरला दिलेली शिक्षा परत घ्यावी. बापू म्हणतात काय सुनबाई, नाही नाही, त्याला ना अद्दल ही घडलीच पाहिजे, त्याला अद्दल घडली पाहिजे, त्यामुळे तो बदलेल तरी कदाचित. यावरती मुक्ता म्हणते त्यांना अद्दल वगैरे काही घडणार नाहीये, उलट ते काय करतायत तुम्हाला माहिती आहे का, ते माझ्या घरी जात आहेत, तिथे मस्तपैकी जेवतायत, कपडे वगैरे इस्त्री करून घेत आहेत, त्यांच्या सगळ्या गरजा या माझ्या घरून भागवल्या जात आहेत, त्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाहीये. पण या सगळ्यामुळे आईंना त्रास होतोय. त्यांना दोन गोष्टींचा त्रास होतोय. एक म्हणजे सागरला आपल्या घरचं जेवण मिळत नाहीये, फिश किंवा चिकन मटण मिळत नाहीये, आणि दुसरं म्हणजे ते माझ्या घरी जाऊन जेवतायत हे अजिबात आवडत नाहीये. मला असं वाटतंय की आईंना सुद्धा त्रास व्हायला नको आहे, त्या काही खात पीत नाहीयेत, आपण त्यांच्या तब्येतीचा विचार करायला पाहिजे असं म्हणत मुक्ता आता बापूंना समजवत असताना इकडे सागर पॅथॉलॉजी लॅबच्या समोर येऊन उभा राहतो. आत जाण्याच्या आधी त्याला ती मुलगी दिसते आणि ती मुलगी आपल्या बाबांना सांगत असते, बाबा मला टेस्ट करताना तुम्ही माझ्या सोबत हवे आहात, नाहीतर ना मी आतमध्ये गेले की मला खूप टेन्शन येतं, तुम्ही सोबत असाल तर मला कम्फर्टेबल वाटतं, मला कसलीही भीती वाटत नाही, तुम्ही माझा हात सोडून जाऊ नका. सागर विचार करतो, सईला सुद्धा माझा हात धरण्याची खूप गरज आहे. जर लॅबमध्ये हर्षवर्धनची ती मुलगी आहे असं DNA टेस्टमध्ये जर सिद्ध झालं तर सईची कस्टडी मला आता त्याला द्यावी लागेल आणि मला सईला सोडून जायचं नाही आहे असा विचार करत DNA टेस्टसाठी आता त्याला भीती वाटायला लागते की जर DNA टेस्टमध्ये रिपोर्ट निगेटिव्ह आले किंवा ती हर्षची मुलगी निघाली तर, असा विचार करत सागर थबकतो. इकडे मुक्ता बापूंना सांगत असताना इकडे इंद्रा येऊन उभी राहते आणि ती म्हणते, वा ग वा, म्हणजे एकतर माझ्या मुलाचं जेवण खावण बंद केलेलं आहेस आणि आता माझ्या नवऱ्याचे कान भरतेस का? माझ्या विरुद्ध माझ्या नवऱ्याचे कान भरायचा तुला कुणी अधिकार दिला? बापू म्हणतात, अगं ती काय सांगते हे तरी ऐक. इंद्रा सांगते, मला काय ऐकायचं नाही आहे, ती कशी आणि काय आहे ना मला माहिती आहे. घरातून त्याचं जेवण बंद करून आपल्या आईकडे जाऊन त्याला जेवण देऊन त्यांना चांगलं बनवायचं काम चाललंय हिचं. यावरती बापू म्हणतात, मुक्ता तू जा, मी हिला समजवतो. मुक्ता निघून गेल्यावरती बापू म्हणतात, तुला कळणार तरी कधी? अगं ती सागरची शिक्षा कमी व्हावी म्हणून सांगत होती. यावरती इंद्रा म्हणतात, ती काय पण सांगू दे, पण मला काय हे पटायचं नाही. बापू म्हणतात, तू अशीच राहणार, तुझ्या काळजीबद्दल ती बोलत होती की तू जेवत नाहीयेस म्हणून तुझ्या तब्येतीवरती परिणाम होईल म्हणून सागरची शिक्षा कमी करा असं सांगत होती. यावरती इंद्रा म्हणते, मग कमी करून टाका शिक्षा. बापू म्हणतात, हो मी सागरची शिक्षा कमी केली. यावरती इंद्रा म्हणते, हे काय, आधी सांगायचं तरी मी सागराला जेवून खाऊन पाठवलं असतं, बिचारा माझा पोर असाच गेला. बापू म्हणतात, इंद्रा तू कठीण आहेस कठीण, पुढची गोष्ट तुला समजावून सांगणं म्हणजे दगडावरती डोकं आपटण्यासारखं आहे. तोपर्यंत इकडे सागरचा विचार बदलतो. सागर धावत पळत जाऊन आता आपले हातामधले रिपोर्ट तर चुरगळून टाकतोच, पण डॉक्टरांना सांगतो, डॉक्टर कुठे आहेत ते सॅम्पल? डॉक्टर म्हणतात, काय झालं? पण सागर काही ऐकायला तयार नसतो. तोपर्यंत मुक्ता विचार करत असते, नक्की ह्याचं कडू वागणं का असं आहे? म्हणजे हा कडूकोळी असं का वागतोय? हल्ली काहीतरी विचित्रच झालंय त्याचं. असा विचार करत असताना सागर इथे डॉक्टरांकडे येतो आणि सईचे DNA sample मागायला लागतो. डॉक्टर म्हणतात, काय झालं? यावरती सागर म्हणतो, नाही नाही, मला DNA taste वगैरे करायची नाही आहे, तुम्ही सईचे सॅम्पल परत द्या. मग डॉक्टर सईचे सॅम्पल काढून परत देतात. सागर ते सॅम्पल हातात घेतो आणि आता कोणत्याही प्रकारची DNA taste होणार नाही असं डिक्लेअर करतो. आणि त्याच रागामध्ये दारू पिऊन तो सावनीकडे जातो आणि सावनीचा हात धरतो आणि तिला म्हणतो, बोल, सई कुणाची मुलगी आहे? सई माझी मुलगी आहे ना? बोल, सई माझी मुलगी आहे ना? सावनी हाच डाव साधते आणि आता मुक्ताला कॉल करते आणि म्हणते, मुक्ता, तुझा नवरा दारू पिऊन इकडे आलेला आहे, तो खूप तमाशा करतोय, तू लवकरात लवकर इकडे ये. असं म्हणत सावनीने मुद्दाम मुक्ताला खोटं खोटं सांगत आता गेम केलेला असतो, पण मुक्ता इकडे हादरते. सावनीचा खरा गेम सुरू होतो.